जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेत आहे. आज आपण आलोय पुन्हा एकदा परळ लालबाग या ठिकाणी. परळ वर्कशॉप नाही बोललो, कारण का परळ लालबाग या ठिकाणी म्हणजे मित्रांनो गणेश संकुल आणि परळ वर्कशॉप या ठिकाणी दोन्ही ठिकाणी बाप्पांचं आगमन आहे आज. आणि आजचा खास आकर्षण म्हणजे आपण बोललं घेतलं तर मित्रांनो आपला Parel cha raja म्हणजे नरे पार्क बसणारा बाप्पा आपला Parel cha raja हा एक देखील एक माझा सर्वात आवडता आहे. आणि मुंबईचा राजा आणि Parel cha raja हा माझ्या दोन्ही गणपती बाप्पा आवडीचे आहेत मित्रांनो. तर आपण आज आगमन सोहळ्याला आलोय. हा खरं तर तुम्हाला दिसतंय, तुम्हाला आजची ब्रेकिंग न्यूज होतो, नेहमी सारखा आपल्याला त्रास दिला आपला पाऊस. मित्रांनो ह्या पावसाला काही टाइम टेबल नाही, काही नाही, फक्त आपल्या व्हिडिओची वाट लावायला येतो. तर आता माझ्याबरोबर आपला भाऊ सुमित आहे.
सुमित
सुमितचा सुद्धा युट्यूब चॅनल आहे. सुमित भाई नाम बता.
सुमित ब्लॉग फोर्टी थ्री मेरा भी यूट्यूब चैनल है, तो मेरे को भी सब्सक्राइब करो, भाई को भी सब्सक्राइब करो, अपने प्रथम भाई को।
सुमित हाँ हाँ भाव
और वीडियो को जरा सा स्किप मत करना, वीडियो पूरा देखना, बहुत मजा आने वाला आज इधर पे।
बस.
Parel cha raja, जो Parel cha raja का आगमन है, आज जो आगमन का हम लोग फुल वीडियो बनाएंगे, मतलब बहुत मजा आने वाला है आज।
तर मित्रांनो आज आहे ना परळच्या महाराजा अं, राजाचं आगमन आहे, परळच्या महाराजाचं आगमन झालेलंच आहे.
राजा राजा
तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. अ, आणि आपण जाणार आहे.
सुमित ब्लॉग फोर्टी थ्री
काय बोलतो मित्र, थोडा काय बोलतो? हा व्हिडिओ बनवतो ना भावा, हा ब्लॉगर आहे. आपल्याला की अचानक इकडे मित्र भेटला, तो बोलतो काय करतोय. आणि आपला बघा प्रतीक आहे, प्रतीक सुद्धा इंट्रो शूट करतोय मित्रांनो. तर मित्रांनो जराही देखील ना व्हिडिओ पुढे न ढकलता तुम्ही बघा मित्रांनो प्लीज, कारण का लवकर तुम्हाला आपल्याला आपल्या चॅनलची गुड न्यूज येणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, अं, आपण ना एक अं, शंभर टक्के दारू व्यसनाचा मुक्त आपण अशी एक अं, आपला व्हिडिओ बनवलेला निळकंठेश्वर मंदिर पुण्याच्या इकडचा. हा तुम्ही अं, खूप साऱ्या त्या व्हिडिओला तुम्ही प्रेम दिला मित्रांनो. तर आता तोच व्हिडिओचा ना पार्ट टू येणार आहे लवकरच. आणि ज्यांनी ज्यांनी जो व्हिडिओ बघितलाय मित्रांनो, जर तु- तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना मित्रांनो त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे मी, तुम्ही तिकडे जाऊन बघा. अ, आपण गेलेलो सर्जे मामा ह्या ठिकाणी स- जागेवरती, अ, निळकंठेश्वर मंदिर हा सिंहगड रोडला मित्रांनो. अ, तिथे मी दरवर्षी जातो, दर सहा महिने चार महिन्यांनी दर्शनासाठी जातो मित्रांनो. जर कोणाला ती व्हिडिओ बघून तर तिकडे कोणाला दर्शनासाठी यायचं असेल तर मित्रांनो तुम्ही येऊ शकता. अ, दोन तीन व्हिडिओ नंतर मी अपडेट देणारच आहे, तर मी त्या ठिकाणी कधी जाणार आहे ते मित्रांनो. तर चला तर आपण जाऊ आता आगमनाला. आणि हा मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी केलं त्यांचा मनापासून धन्यवाद मित्रांनो. आता जाऊ आपण परत वर्कशॉपला. चला तर तर मित्रांनो तुम्हाला ना अं, एकाची ओळख करून दिली नाही मी, तर आपल्यावर आपला प्रतीक आहे. प्रतीकचा सुद्धा युट्यूब चॅनल आहे.
जय श्री राम.
बाय युट्यूब चॅनल का नाम बता उनको.
प्रतीक अस्थाना, आप लोग कहीं मतलब जाके डालो प्रतीक अस्थाना, आप लोग को ऊपर ही मेरा मतलब डी पी दिख जाएगा, मैं पहचान लोगे आप लोग मेरे को, जाके मेरे को सब्सक्राइब करो.
हा, तर आता आम्ही ना मित्रांनो
बाय बाय, शेर है, शेर शेर.
हे भाई वाघ शेर भावा दादा दादा दाखवतो, वाघ दाखवतो, वाघ वाघ. मित्रांनो जो आपल्याला प्रतीक बोलला ना हा वाघ आहे. आयला असे आम्ही पळालो मित्रांनो जसं आमच्या पाठी कुत्रा लागला. आम्ही अशा वाघाला घाबरणारे नाही आहेत. तर बघा मित्रांनो आपण ना परळ वर्कशॉपला पोहोचलेलो आहे. आ, आता बघूया, इकडे अजून काहीच नाही आहे. आपल्याला जायचं आता गणेश संकुलला पहिला तर सर्वप्रथम. इकडे आता सध्या तरी काहीच नाही आहे. बघा आपला परळ वर्कशॉप सज्ज आहे बाप्पाच्या आगमनाला. आपण जाऊ आता गणेश संकुलला इकडे. तर मित्रांनो आपण आता गणेश संकुलच्या इकडे आलेलो आहे. गणेश संकुलच्या इकडून सुद्धा आज चेंबूरचा चिंतामणीचं आगमन आहे. बघा हे वादक आहेत, म्हणजे ढोलच्या अशा पथकाचे मे मेंबर आहेत. हे लोक चालले आहेत. हे लोक पण कंटाळलेत पावसाला खरं तर. बघा इथे क्राऊड आता ना हळूहळू जमा व्हायला लागलाय, पण तरी पण हा मित्रांनो परळच्या इकडून एक बाप्पांचं आगमन होतंय. आपण आता बकरी अड्ड्यापासून ते करी रोडपर्यंत आपण आहे ना ते धावत धावत आलेलो आहे मित्रांनो. कारण का तिकडे सुद्धा आगमन असं होता आपल्याला असं माहिती पडलेला, पण तिकडून का आगमन नाही झालं. आपले बाकीचे मंडळी आहेत ना परळ वर्षाला पुन्हा एकदा गेले आणि ज्यांनी आपल्याला नाचवलं ना आज मगापासून आम्ही एक दीड तास झाला आम्ही इकडे तिकडे नाचतोय. आज तुम्हाला त्याची ओळख करून देतो, एक स्पेशल अशी त्याची एक ओळख असेल, फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा पुढे. मित्रांनो परळच्या इकडून एक बाप्पांचं आगमन होतोय आता, जसं तुम्हाला बोललो तसा आपण जाऊ आता परळ वर्कशॉपला, पहिलं आगमन बघूया आता आजचा आपला पहिलं आगमन. चला तर
व्हिडिओ काढ ना आशिष भाई, हल्ला सिनेमॅटिक.
पूरा प्लास्टिक में रख दिया गया है, पानी का
लेकिन आगमन तो ऑलरेडी हो चुका है, बाप्पा की मूर्ति बाहर आई गई है.
कार्यकर्त्यांनी वाहतुकीला कोणताही अडथळा नाही याची काळजी घ्यायची आहे. वाहतुकीला कोणताही अडथळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आहे ते वाहतूक तसेच जनसागर सांभाळ याची खात्री बाळगून तुमच्यावर ही धुरा सोपवली आहे. एक मार्ग मोकळा ठेवायचा आहे वाहतुकीसाठी. मुंबईचा शाहू आहे. अँब्युलन्स अडकलेले आहेत. आपला परिसर हा टाटा हॉस्पिटल, केम हॉस्पिटल, वाडे हॉस्पिटलचा.
आवाज तो करो पब्लिक. गणपती बाप्पा.
माटुंगा लेबर कॅम्प आपण गणपती डायरेक्ट डाव्या बाजूला घ्यायचा आहे, जेणेकरून गर्दी डाव्या बाजूला भडकेल आणि एक ट्रॅफिकची लाईन सुरू राहील. माटुंगा लेबर कॅम्प गणपती आयोजकांना विनंती, गणपती पटापटा डाव्या बाजूला घ्यायचा आहे. लवकरात लवकर डाव्या बाजूला गणपती घ्या. माटुंगा labour camp.
सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, Parel cha raja गणपती अजून कमीत कमी एक तासानंतर निघणार आहे, त्यामुळे आपण सर्वजण बाजूला होऊन ट्रॅफिक सुरळीत करून द्यायची आहे.
सर्व गणेश भक्तांना एक नम्र विनंती आहे, आपला उत्सव आपली जबाबदारी. सर्व गणेश
सर्व कार्यकर्त्यांनी एका बाजूची वाहतूक चालू ठेवायची आहे. मुंबईचा शाहू माटुंगा लेबर कॅम्पचा गणपती मार्गस्थ झालेला आहे, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी एका बाजूची वाहतूक चालू ठेवायची आहे.